पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहम्मद यूनूस यांना एक झटका दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहम्मद युनुसची भेट टाळली. बांगलादेशला त्याची जाणीव होताच बंदी घातलेल्या हिस्सा माशांच्या निर्यातीला त्यांनी परवानगी दिली आहे. यावर्षी युनूस सरकारने आता 3000 टन हिल्सा माशांच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. बांगलादेशमध्ये काही दिवसांपूर्वी मोठं बंड झालं. त्यानंतर पंतप्रधान हसीना शेख यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर बनलेल्या अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी नोबेल विजेते मोहम्मद यूनूस यांची नियुक्ती झाली. परंतु मोहम्मद यूनूस सातत्याने भारताविरोधी निर्णय घेत आहे. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहम्मद यूनूस यांना एक झटका दिला. त्यानंतर मोहम्मद यूनूस वठणीवर आलेत. त्यांनी आपला निर्णय मागे फिरवत भारतातून होणाऱ्या हिल्सा माशांच्या निर्णयातील परवानगी दिली. काही दिवसांपूर्वी मोहम्मद यूनूस यांनी भारतातून होणाऱ्या हिस्सा माशांची निर्यात बंद करण्याचे आदेश काढले होते. त्यानंतर भारताने बांगलादेशची राजकीय कोंडी सुरू केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्राच्या बैठकीसाठी अमेरिका दौऱ्यावर आहेत. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद यूनूस अमेरिकेमध्ये आहे. या दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहम्मद युनुसची भेट टाळली. बांगलादेशकडून घेण्यात येणाऱ्या भारताविरोधी धोरणामुळे ही भेट टाळली. बांगलादेशला त्याची जाणीव होताच बंदी घातलेल्या हिस्सा माशांच्या निर्यातीला त्यांनी परवानगी दिली आहे. बांगलादेशात हिस्सा मासे प्रसिद्ध आहेत. दुर्गापूजा दरम्यान या माशांचे व्यंजन बनवले जातात. शेख हसीना सरकार हिला नीती मानत होता. 2023 मध्ये दुर्गापूजा दरम्यान बांगलादेशामध्ये भारताने 5000 टन हिल्सा माशांची निर्यात केली होती. यावर्षी युनूस सरकारने आता 3000 टन हिल्सा माशांच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी मोहम्मद यूनूस यांची भेट घेणार नाही, परंतु परराष्ट्र मंत्री एस जयशंकर बांगलादेशचे परराष्ट्र मंत्री तोहिद हुसेन यांची भेट घेणार आहेत. दोन्ही नेते द्विपक्षीय संबंध सुधारण्याबाबत चर्चा करणार आहेत. संयुक्त राष्ट्राच्या महासभेबाहेर ही भेट होणार आहे.